तुळजापूर तालुक्यातील चिवरी येथील महालक्ष्मी देवीच्या यात्रेस मंगळवारी प्रारंभ झाला असून 2 दिवस चालणाऱ्या यात्रोत्सवात महालक्ष्मीच्या दर्शनासाठी राज्यासह कर्नाटक, आंध्र प्रदेश येथून लाखो भाविक मोठ्या संख्येने चिवरी येथे दाखल झाले आहेत. विशेषतः पारधी समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता. कोरोनाच्या नंतर सर्वात मोठी गर्दी यात्रेत दिसून आली. यात्रेनिमित्त मंगळवारच्या मध्यरात्री 12:30 वाजता महालक्ष्मीचा अभिषेक व महापूजा आरती करण्यात आली. त्यानंतर चिवरी गाव ते मंदिर हे 1 किलोमीटर अंतर भाविकांनी दंडवत घालून लिंबाच्या पाल्याने रस्ता झाडला. यात गावातील शेकडो भाविकांनी सहभाग नोंदवला. 27 फेब्रुवारी रोजी सकाळी 8:30 ते 11 या वेळेत आंबट भाताची दुरडी वाजत गाजत पोतराज, आराधी, वाघ्या मुरळी यांच्यासह बनसोडे यांच्या घरी पोहोच करण्यात आली. या यात्रेनिमित्त वाघ्या मुरळी, आराधी पथके, यल्लम्माची गाणी, धनगरी गीते, पारधी समाजातील विविध धार्मिक विधी व आनंदोत्सव अशा विविध महाराष्ट्रातील लोककलेचे दर्शन यात्रेत झाले. मंगळवारी दिवसभरात मानकरी वाणी पाटील, मराठा पाटील यांच्या वाड्यावर जाणे, घोंगड्यात भात झेलणे यासह मानपानाचे विधी पार पडले. रात्री 10 वाजता होमामध्ये धार्मिक विधी पार पडल्यानंतर भाविकांना महाप्रसाद देण्यात आला. रात्री 12 वाजता आतिषबाजी, हलगीच्या वाद्यासह महालक्ष्मीच्या पालखीची भव्य मिरवणूक काढण्यात आली. सकाळी 7 वाजता पान आणि लिंबू यांचा घाव घेण्यात आला. यासाठी सेवानिवृत्त क्षेत्रीय परिवहन अधिकारी पोपट पाटील, देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष प्रभाकर बिराजदार, विवेकानंद पाटील, वसंत काळजाते, भीमा देडे, तुळशीराम शिंदे, ज्ञानदेव झिंगरे, सुरेश भुजबळ, सरपंच शिवकन्या बिराजदार, उपसरपंच लक्ष्मण लबडे, पोलीस पाटील रुपेश बिराजदार यांच्यासह देवस्थान ट्रस्ट, यात्रा कमिटी, ग्रामपंचायत कार्यालय, तंटामुक्त समिती, युवा प्रतिष्ठान, ग्रामस्थांनी यावेळी पुढाकार घेतला. यात्रेत पाळणे, खेळण्यांसह शेकडो दुकाने सजली होती. मंदिरापासून ते नाणीगृहापर्यंत आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. देवस्थान ट्रस्टच्या वतीने व ग्रामपंचायतीच्या सहकार्यातून भाविकांसाठी विद्युतची सोय, स्वच्छ पिण्याच्या पाण्याची सोय, संपूर्ण यात्रा परिसरात CCTV कॅमेरे बसवण्यात आले होते. एकंदरीत चिवरी यात्रा यावर्षी मोठ्या प्रमाणात भरली होती. यात्रेचे ठिकाण हे अवघड डोंगरात असून या ठिकाणी जाणाऱ्या तिन्ही रोडची पुरती वाट लागल्याने व मोठमोठे खड्डे पडल्याने अनेक छोटे मोठे अपघात होऊन भक्त भाविकांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागला.